आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. युवकांचे संघटन करून समाज उपयोगी उपक्रम राबवणे हा सिकंदर जाधव यांचा हातखंडा. महेश चिवटे, शिवसेना जिल्हाप्रमुख. ईगल स्पोर्ट क्लबच्या माध्यमातून विविध खेळाच्या स्पर्धेच्या माध्यमातून नामांकित खेळाडू तयार करून एक चांगलं युवकांचं संघटन तयार करून समाज उपयोगी कार्यक्रम राबवून शिवसेनेचे माजी शहरप्रमुख सिकंदर जाधव यांनी एक आदर्श समाजापुढे ठेवला आहे, असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी म्हटलंय. सिकंदर जाधव यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मित्रमंडळातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिक संघटनेचे अध्यक्ष कन्हैयालाल देवी, पुणे येथील PSI Rambhau Pawar, युवा नेते अजित साठे, अजित यादव, आकाश जाधव, प्रशांत राजे भोसले, रुपेश पाटील, आदेश कांबळे, मासाहेब पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र दिवटे, शिवसेना वैद्यकीय कक्ष समन्वयक दीपक पाटणे, वैद्यकीय कक्ष तालुका प्रमुख नागेश शेंडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आज सिकंदर जाधव यांचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. मात्र सत्कार करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. ईगल स्पोर्टच्या माध्यमातून अनेक क्रिकेट खेळाच्या स्पर्धा घेतल्या आहेत. या क्लबच्या माध्यमातून देवीचा माळ परिसर स्वच्छ करणे, सर्वसामान्यांना मदत करणे, तालीम क्षेत्रातील पैलवानांना मदत करणे, क्लबमधील प्रत्येक सदस्याच्या सुखदुःखात सहभागी होऊन अडीअडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करणे अशा कामासाठी प्रसिद्ध असलेल्या ईगल स्पोर्ट्स क्लबचे सिकंदर जाधव संस्थापक अध्यक्ष असून जवळपास 400 ते 500 तरुणांचा ग्रुप या माध्यमातून कार्यरत आहे. टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांचे ते काका असून सिकंदर अण्णांच्या मातोश्रीनं करमाळा नगरपालिकेत नगरसेवकांचं काम पाहिलं असून बंधू गोरख जाधव हे अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत. त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून संघटन कौशल्य असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल, असं मत नागरिक संघटनेचे अध्यक्ष कन्हैयालाल देवी यांनी व्यक्त केलंय.